नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एका पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र ही पोथी तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे आणि गुरुचरित्र पारायण कसे करावे, त्यामध्ये काय काय नियम आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुचरित्र पारायण कसे करावे? एक. अंतःकरण पवित्र ठेवून गुरुचरित्राचे केव्हाही व कितीही वाचन केले तरीसुद्धा गुरुचरित्र पारायणाची सर्व फळे मिळतात. दोन. ज्या लोकांना सात दिवसात पारायण करावयाचे असेल त्यांनी चांगला दिवस पाहून त्या दिवशी गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. शक्यतो शुक्रवारी पारायण चालू करावे, म्हणजे गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. दत्तजयंतीच्या अगोदर सहा दिवस पारायण सुरुवात करावी, म्हणजे दत्तजयंतीला समाप्तीचा दिवस येतो. तीन. सकाळी शक्यतो लवकर उठावे. चार. आपली रोजची स्नानसंध्यादी कर्मे प्रथम करावीत. पाच. हे अनुष्ठान ज्यासाठी करावयाचे ते उच्चारून, म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून मी हे अनुष्ठान करीत आहे असे म्हणून पाणी सोडणे, ह्याला संकल्प असे म्हणतात. अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेश, आसन, कलश, शंख, घंटा, दीप ह्यांची पूजा करावी. सहा. पुस्तकरूपी श्री गुरूंचे पूजन करावे व ब्राह्मणाची पूजा करावी. सात. नंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. आठ. हे सर्व झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण चालू करावे. आणि त्याचबरोबर गुरुचरित्र सप्ताहात पाळावयाचे नियम, म्हणजे गुरुचरित्र पारायण करताना काय काय नियम पाळायचे त्याबद्दल आज जाणूया. एक. पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकच जागा ठेवावी, म्हणजे पारायण संपेपर्यंत एकच जागा ठेवावी पारायणाची. दोन. पारायणासाठी पूर्वोत्तर तोंड करून बसावे. तीन. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये. चार. रोजचे पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये.
पाच. पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. सहा. रात्री चटई किंवा पांढऱ्या घोंगडीवर निजावे. सात. सात दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. आठ. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर मेहुण्यांना जेवण दक्षिणा देऊन नंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे पारायण केल्यावर भूत, प्रेत, पिशाच यांची बाधा होत नाही व सर्व सुख व समृद्धी लाभते. तर अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाचे क पारायण कसे करायचे आणि त्याचे नियम काय त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.